गाय खिलार गाय, हा तिचा पहिला मान आहे प्रशांतकडे.
कोणचा?
ऐका, तिचं वासरू झालेलं आहे. ऐका, तर तो जो आहे ना, तो म्हणले, प्रशांत म्हणला त्याला भेटा मग मालकाला, तो फुकाटच देईल तुम्हाला, त्याला आनंद मिळाली होती.
ते ना. ते ना.
माझ्या ओळखीच आहे ती.
हा मग चल ना आता, ते गाठून का ते विषय होईल. मला एवढ्या ह्याच्यात फक्त ते फक्त गाड्यामुळे कुचामतोय मी, नाही तर मी नाही कुचमत.
मी त्याला 10 वेळा नेली गाडी. आयला त्याला त्याच्या घरी, मला घर नाही माहिती काय त्याच्या नंबर घ्यायला
गायांची माहिती सांग.
काय कसं
मला एक जाणवतं आहे असं की ह्या ज्या आपल्या 1, 2, 3, 4 आणि 5, पाचवी कॉलवड, ह्या ज्या 4 गायी आहेत ह्याच्या संदर्भात आनंद ठकोरे तुम्हाला अधिक माहिती देतात. मला जे काही जाणवतं आहे निरीक्षणातून ते असं जाणवतं आहे की बघा, पहिली जी गोकुळ आहे तिची शिंगं अशी वेगळी आहेत. पुन्हा ही जी बकुळं आहे तिची शिंग वेगळी आहेत.
नंबर
ही मधली जर्सी आहे तिची शिंग वेगळी आहेत.
नाही रे, माझं सामाजिक सोशल वर्क आहे.
ही जी खिलार आहे तिची शिंग वेगळी आहेत.
अजून 4-5 पाठवून जर पाहिलं तर खावल्या बिवल्या की गावन गेलं की ते घेऊन जातोय असं सांगलं होती.
तर चारही वेगवेगळ्या व्हरायटीच्या गायीपैकी 2 गायी ह्या सैवाल आहेत, डावीकडून उजवीकडे, नाही का?
फाळफाळ मुक्त विचारांनी माझ्या प्रशांत रोल संपला तिथपर्यंत मला भूक नाही.
बरं, त्याविषयी अधिक माहिती आनंद ठाकूर देतील. बोला, ती बोल ना
सायकली वाजते ती.
ती एक नंबरची लाल गाय ती गीर आहे.
मोठ्याने.
गीर आहे ती लाल गाय.
हां हां,
आणि दोन नंबरची ती गीर मिक्सचर आहे थोडीशी.
बर,
देशी गिर,
आणि तिसरी आहे आपली ती HF आहे,
देशी गीर.
जर्सी जर्सी.
जर्सी.
हां
HF म्हणजे होस्टेन आणि होस्टेन फ्रिजन.
हां, हॉस्टेल फ्रिजन, हॉस्टेल फ्रिजन.
आणि चौथी
आणि ही आहे ती गावरान मिक्स आहे जरा
खिलारी,
हां
खिलार.
खिलार बारीक
हां,
आणि ते आपलं ते बारकं कालवाड आहे ते सायवाल, 90% सायवाल आहे ते.
खुरी साईवाले 1.25% नाही.
अच्छा,
आणि
हां, सांगा ना, काय सांगत होते सांगा. चला,
आता लाला अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, ह्या लाला अण्णांच्या मार्गदर्शनाखाली बरं का, आम्ही आता एम्ब्रिओ करणार आहे.
ह्या बॅकग्राऊंडला या ना.
ज्यावेळेस आपली गाड्याची सोय व्यवस्थित लागेल आणि आपल्याला चारा उपलब्ध होईल, खालची खाचरंसुद्धा गिनीगोल, कडवाळ, मका यांनी सजली जातील, त्यावेळेस आपण एम्ब्रिओज करणार. म्हणजे शुअर शॉट एम्ब्रिओचं 100% जगतं ना, फक्त गायला सापवायचं असतं, बरोबर आहे ना? हां,
बोला लाला.
100%. आता आपण ह्याला सगळ्यांना शेक शॉर्टेड सिमेंट भरले दोन.
हां, तो आपण व्हिडिओ टाकला आहे पूर्वी हरेश्वर वेळालीवर, करेक्ट? बोला की.
प्रत्यक्ष गायाजवळ जाऊन बोला ना.
बस, ते शेक शॉर्टेड झाले लागवड.
मग आता त्याच्यामध्ये काही तुम्हाला त्यांच्या गाभण राहण्याच्या संदर्भात काही त्यांच्यामध्ये फरक जाणवतोय का?
आता दिसतंय ना का ते पोटामध्ये वासरू असल्या की दिसतंय ना ते काय.
2 नंबरची गाय का?
हा, 2 नंबरच्या तिथं हिच्या पण दिसते 3 नंबरच्या.
अच्छा,
ते वासरं आपण नाही का, आपण कसं म्हणतो आपल्या ह्याच्या पोटात फिरतोय, तसं गायांच्या पण पोटात ती फिरत असते.
हां, ओके,
ज्यावेळेस त्यांचं डोकं किंवा पाय इकडे येतील ते दिसतं,
हां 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 हां, ठीक आहे, धन्यवाद.
पाय बी येतील ना ते दिसतं ना त्यांचं.
ही आहे हरेश्वर बर्ड व्हॅलीमधील गोशाळा.
खरं आहे ना.
अतिशय सुंदर गायींचं संगोपन या ठिकाणी चालू आहे. सकाळी गायी ह्या मोकळ्या रानामध्ये हरेश्वर व्हॅलीमध्ये फिरतात, त्याच्यानंतर दुपारी पाण्यावर येतात, पुन्हा त्या सावलीला बसतात, पुन्हा पाणी पितात, पुन्हा वरती जातात, पुन्हा खालच्या रानामध्ये तोटरजाईच्या रानामध्ये जातात आणि असा त्यांचा दिनक्रम चालू असतो. संध्याकाळी त्यांना हिरवं कडवळ किंवा पेंड किंवा ऊसाचं वाडं असं टाकलं जातं. तर जे दानशूर मंडळी आहेत की ज्यांना गोसंगोपन करायचं आहे पण ते त्यांच्या शक्य नसतं त्यांना, तर त्यांना या ठिकाणी येऊन त्यांना गोसेवा करता येईल. गोसंगोपनासाठी अधिक गाया, भाकड गाया वगैरे आणून देता येतील. ह्या सुरुवातीला अत्यंत कृश अशा गायी होत्या आणि त्या इथं संगोपनानंतर मोकळ्या निसर्गरम्य वातावरणामध्ये पूर्ण ऑक्सिजनमध्ये अतिशय सुंदर रमलेले आहेत.
हे मला ना काय 12 रुपयाचं बी येतं, 12 रुपयाचं काट्याचं
तर त्यांची नावं तुम्हाला सांगतो. ही सुरुवातीची लाल गाय उजव्या हाताची दिसतीये कालोडीच्या शेजारी, ती कुंदा, त्याच्यानंतर ती कपिला काळी, त्याच्यानंतर ती गोकुळा, ती नाही बकुळा काळी, आणि त्याच्यानंतर ती लाल आहे ती गोकुळा.
हे दोन बोलतो सुपर पाहिजे, ते सडत नाही, गंजत नाही, त्याच्यावर ट्रीटमेंट केलेली असते. तर तो ते हे बघ, ते मिठात पाण्यात कधीच उकळायचं.
अशी नावं त्या त्या शेतकऱ्यांनी ठेवलेली आहेत आणि त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी संगोपनाला दिलेल्या आहेत गायी.
ते मी गावंधरून घेतलं 2012.
तर त्याही शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद. Hareshwar Bird Valley मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत, त्यांचंही स्वागत. धन्यवाद.
मिठ आणली होती.